नवीन वर्षात प्रथम येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. सूर्याचा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश म्हणजेच संक्रमण, यालाच मकर संक्रांती असे म्हणतात. तर मकर संक्रांतीमध्ये यावर्षीची मकर संक्रांती ही कशावर बसलेली आहे, ती कोणत्या दिशेला पाहत आहे, काय स्वस्त होणार आहे, काय महाग होणार आहे, भोगी, तिळगुळ, नद्यांमध्ये आंघोळ करण्याचं महत्त्व, पतंग उडविणे, तर या सर्वांमागे काय आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. जेव्हा जानेवारी महिन्यामध्ये मकर संक्रांत येतं तेव्हा सूर्य हा दक्षिण गोलार्धामध्ये असतो आणि दक्षिण गोलार्धामध्ये असल्यामुळे आपल्याकडे दिवस लहान आणि रात्र ही मोठी असते. जेव्हा चौदा किंवा पंधरा तारखेपासून सूर्याचा प्रवेश हा मकर राशीत झाल्यामुळे उत्तर गोलार्धामध्ये सूर्य येतो तेव्हा दिवस मोठा होतो. तर दिवस मोठा होतो म्हणजे आपल्याला प्रकाश जास्त मिळतं आणि रात्र ही लहान होते. मी आता सध्या ऑस्ट्रेलियाला आहे आणि हे दक्षिण गोलार्धामध्ये आहे. तर इथे आता उन्हाळा आहे, आपल्या विरुद्ध तापमान आहे. तर मकर संक्रांत जे दक्षिण गोलार्ध जे आहे तर पृथ्वी ही तेवीस पॉईंट पाच अंशांनी झुकलेली असते. म्हणजे साडेतेवीस अक्षांश अंशांनी झुकलेल्या पृथ्वीचा पृथ्वीवर लंबरूपाने प्रकाश किरणे पडतात. तर हे झालं दक्षिण उत्तर गोलार्ध. तर उत्तर उत्तर गोलार्धामध्ये आपल्याकडे शुभ मानण्यात येतं, त्याला उत्तरायण असं सुद्धा म्हणतात. आणि पुराणातलं उदाहरणही आपल्याला माहिती आहे की भीष्मांनी उत्तरायणमध्येच प्राण त्याग केले होते. संक्रांतीला भोगी हा पहिला दिवस असतो. तर भोगीच्या दिवशी खिचडी करण्याची प्रथा आहे. तर खिचडीमध्ये आलं, जिंजर, ग्रीन पीस, वाटाणे घालून जर खिचडी केली तर ती आपल्या आरोग्यासाठी उत्तम असतं आणि त्यामुळे आपलं आरोग्यही सुधारतं. तसेच तिळगुळाचे महत्त्व, तर तीळ हे अँटीऑक्सिडंटचं काम करतं. तिळामध्ये iron, calcium, phosphorus, magnesium, manganese, tryptophan, zinc आणि व्हिटॅमिन बी वन असे घटक असतात. तीळ हे अँटीऑक्सिडंट असल्यामुळे आपल्या शरीराला ते म्हणजे आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. त्यामुळे ते आपले जीवाणू म्हणजे बॅक्टेरिया आणि किटाणू, जर्म्स हे कमी करतात. तीळ आणि गुळाचं कॉम्बिनेशन हे शरीरासाठी उत्कृष्ट असतं. एक कप तीळ किंवा छत्तीस पॉईंट फाईव्ह ग्रॅम तीळ यामध्ये दोनशे सहा कॅलरीज ऊर्जा असते. तर म्हणून आणि हिवाळ्यामध्ये तीळ खाणे हे का म्हटलेलं आहे चांगलं, कारण ते उष्ण उष्णवर्धक असतात, त्या त्या उष्णतामान जास्त असतं, म्हणून तिवा हिवाळ्यामध्ये तीळ आणि त्याच्यासोबत गुळाचं कॉम्बिनेशन हे आपण आवर्जून म्हणजे संक्रांतीच्या दिवशी खाण्यात येतं. पतंग उडवण्याची प्रथा आहे. तर पतंग उडविण्यामागे काय वैज्ञानिक कारण आहे की सूर्याची किरणे अंगावर घेणे, त्यामुळे आपल्याला व्हिटॅमिन बी व्हिटॅमिन डी मिळतं, जे आपल्या शरीरासाठी, स्किनसाठी आवश्यक असतं. नद्यांमध्ये आंघोळ करणे ही सुद्धा प्रथा आहे. तर नद्यांमध्ये आंघोळ का केल्या जाते, विशेषतः गंगा नदीमध्ये आंघोळ केल्या जाते, कारण या काळामध्ये नद्यांच्या पाण्याचं बाष्पीभवन असतं. बाष्पीभवन म्हणजे द्रव पदार्थाचं वायू रूपामध्ये वायूमध्ये रूपांतर होणे. तर बाष्पीभवनामुळे चांगले क्षार त्यामध्ये उत्पन्न होतात आणि जे आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात. तर म्हणून नद्यांमध्ये आंघोळ करणे हे सुद्धा वैज्ञानिक दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहे. संक्रांत हा जो सण आहे हा फक्त महाराष्ट्रातच साजरा होतो असं नाही, तर अनेक प्रदेशामध्ये साजरा होतो. दक्षिणेकडे त्याला पोंगल म्हटलं जातं, पंजाबमध्ये लोहरी आणि ओरिसामध्ये त्याला बिहू म्हटलं जातं आणि बरेच ठिकाणी तो भारतामध्ये साजरा करण्यात येतो. यामध्ये <clears throat> तिळगुळाचं जे महत्त्व आहे की तिळगुळ म्हणजे हे तर अतिशय महत्त्व आहेच, पण वाण देणे, तर वाण देणे आणि हळदी कुंकू हे त्याला प्रथा लावलेली आहे. तर वाण देण्यामागे काय कारण आहे की शेतातून आलेला नवीन माल असतो, नवीन पीक घरात आलेलं असतं, जसं की गव्हाच्या ओंब्या, हरभरे, बोरं, तर हे घालून त्यामध्ये गाजर, वाटाणे, तर हे घालून एका सुगड्यामध्ये वाण देण्यात येतं. तर हे एकमेकांना म्हणजे ते बोरं खाणं आवश्यक असतं, कारण की बोरांमध्ये व्हिटॅमिन सी असतं. हरभरे खाणं आवश्यक असतं, शक्तिवर्धक असतात. आणि संक्रांतीला विशेषतः काळ्या रंगाचे कपडे परिधान करण्यात येतात. तर काळ्या रंगाचे कपडे परिधान करण्यामागे वैज्ञानिक कारण हे आहे की काळा रंग हा उष्णता शोषून घेतो आणि आपल्या शरीराला उबदार ठेवतो. तर हे संक्रांतीचे आपल्याला माहिती तर आहेच, पण त्याच्यामागे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक कारण काय आहे ते आपण जाणून घेतलं आणि आपल्या पूर्वजांनी हे आपल्याला जे लावून दिलेलं आहे हे अतिशय योग्यच आहे.
तर संक्रांतीला तीळ आणि गूळ याचं कॉम्बिनेशन करून खायलाच पाहिजे. त्यामागे दुसरं आध्यात्मिक धोरण हे सुद्धा आहे की जो वर्षभर कडूपणा आलेला असेल तो ह्या तिळगुळ दिल्यामुळे आणि संक्रांतीपासून तो कडूपणा कमी करण्यात यावा आणि गोडवा वाढवण्यात यावा. तर असेच तिळगुळ खा आणि गोड गोड बोला, असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.